नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. Bahujan Awaj न्यूजचा दणका. डी मार्टला झाला तब्बल 10,000 रुपयांचा शासकीय दंड. सोलापूर, जुळे सोलापूर परिसरातील डी मार्टमध्ये ग्राहकांची दिशाभूल झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बहुजन आवाज न्यूजचे उपसंपादक विजयकुमार लोंढे यांनी डी मार्टमध्ये जेमिनी डालडा वनस्पती तेलाचे पॉकेट खरेदी केले. उत्पादनावर किंमत होती 145 रुपये आणि ऑफर किंमत 126 रुपये. मात्र बिलिंग करताना आकारण्यात आले 154 रुपये. लोंढे यांनी तत्काळ संबंधित कर्मचाऱ्यांकडे आणि व्यवस्थापकाकडे तक्रार केली. मात्र व्यवस्थापकांनी दुर्लक्ष केल्याने त्यांनी 17 नोव्हेंबर 2024 रोजी वजन मापे विभाग सोलापूर विभाग 3 येथे लेखी तक्रार दाखल करून सतत पाठपुरावा केला. या तक्रारीनंतर विभागाकडून कसून चौकशी करण्यात आली. चौकशीत डी मार्टकडून संबंधित वस्तू मूळ किमतीपेक्षा अधिक दराने विकण्यात आल्याचे स्पष्टपणे सिद्ध झाले. त्यामुळे विभागाने डी मार्ट व्यवस्थापकांना शासकीय नोटीस पाठवून 10,000 रुपयांचा दंड ठोठावला आणि वसुली केली. ग्राहकांची फसवणूक अनेक ठिकाणी होत असली तरी तक्रार व पाठपुरावा नसल्याने कारवाई होत नाही. मात्र विजयकुमार लोंढे यांनी दाखवलेली जागरूकता आणि चिकाटी यामुळे डी मार्टला शासनाचा दंड बसला आणि ग्राहक हक्कांचे महत्त्व अधोरेखित झाले. जागृत ग्राहक म्हणून विजयकुमार लोंढे यांनी दाखवलेले धैर्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले असून कार्यालयातील सहकाऱ्यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे. ग्राहकांनी अशा अन्यायाविरुद्ध नक्की आवाज उठवावा, कारण जागो ग्राहक जागो हे फक्त घोषवाक्य नाही, ते आपला हक्क आहे.
या ठिकाणी Dmart हे नावाजलेलं जुळे सोलापूरमधलं या ठिकाणचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी असंख्य गिराईक या ठिकाणी खरेदी करतात, परंतु आज या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं बरेचशी खरेदी करायला गिराईक आलेत, परंतु डीमार्टमध्ये सबसेल बोगसगिरी आणि फसवेगिरी.
खरेदी करायला असंख्य ग्राहक येतात सोलापूरचे.
आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी स्वतः या ठिकाणी मी डालड्याचं पॉकेट घेण्यासाठी आलो होतो. याच्यावरती MRP आहे 145, परंतु बिल मारताना यांनी 155 रुपयांनी मला या ठिकाणी बिल दिलेलं आहे.
Gemini brand
म्हणजे अशा पद्धतीनं
बिल पण आहे आणि ऑन MRP यांनी किती दाखवतात आपल्याला? यांनी 126 रुपये दाखवतात.
एक मिनिट पकडा पकडा. हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 128 रुपयाचे 145ची MRP आहे, परंतु या ठिकाणी मला 155 प्रमाणे या ठिकाणी बिल दिलेलं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी डीमार्टमध्ये फसवणूक केली जाते गिरायकाची.
फसवणूक होते, ग्राहकांनी सावधान राहावे खरेदी करताना.
त्यामुळं जे काही किंमत आहे त्याच्यावरती देखील एक्स्ट्रा या ठिकाणी बिल लावलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं डीमार्टचा दिवसा ढवळ्या लोकांना लुटण्याचा हा एक धंदा आहे.
GST.
यासाठी आपण ग्राहक म्हणून तुम्ही देखील जागरूक राहा आणि या ठिकाणी हे डीमार्टची जी फसवेगिरी चालली आहे, मूळ किमतीपेक्षा एक्स्ट्रा बिल मारून या ठिकाणी पावती दिलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.